नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या निवडणूक प्रचारासाठी देगलूर येथे देशाचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांची उद्याला 21 तारखेला प्रचंड अशी जाहीर सभा देगलूर मोठा मैदान येथे आयोजित केलेली आहे. मी सर्व मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने दिनांक 21/4/2024 रोजी ठीक 10 वाजता मोंढा मैदान देगलूर येथे उपस्थित राहावं अशी विनंती मी आपल्या सर्व मतदारांना या ठिकाणी करतो.
सर, सोबतच त्यांच्यासोबत अजून दुसरे कोणते कोणते मंत्री येणार आहेत, काय सांगाल?
त्यांच्यासोबत राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नामदार बावनकुळे साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी येणार आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत. राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येने मोंढा मैदान देगलूर येथे दिनांक 21/4/2024 रोजी उपस्थित राहावे अशी विनंती मी मतदारसंघातल्या जनतेला ह्या ठिकाणी करतो.